श्री स्वामी समर्थ हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे येत्या अठ्ठावीस जुलैला पहिला श्रावणी सोमवार आहे आता श्रावणी सोमवारचे आपण उपवास करत असतो मग श्रावणी सोमवारी उपवास कसे करावे तसेच उपवास करताना कोणते पदार्थ खावे उपवास करताना कोणत्या नियमांचे आपण पालन केले पाहिजे की ज्यामुळे आपण जे काही व्रत करत आहोत त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल तसेच श्रावण सोमवारी केस धुवावे का याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे आख्यायिकेनुसार चंद्रदेवाने याच दिवशी म्हणजे सोमवारी महादेवांची पूजा करून मुक्ती मिळवली म्हणूनच सोमवार हा भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो शिव खूप दयाळू आहे असे मानले जाते की जर शिव तुमच्यावरती प्रसन्न असतील तर तुम्हाला कोणत्याही समस्येला सामोरे जावे लागणार नाही या दिवशी खऱ्या मनाने महादेवांची पूजा केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात माता पार्वतीने देखील सोळा सोमवारी कठोर तपस्या करून भगवान शिव यांना त्यांचा पती बनवण्यासाठी उपवास केला ते प्रसन्न झाले आणि माता पार्वतीला इच्छित वरदान मागण्यास सांगितले तीव्र तपश्चर्या आणि सोमवारी उपवास केल्यामुळे पार्वतीसोबत महादेवांचे लग्न झाले श्रावणाचे खूप महत्व असल्याने श्रावण महिन्यात शिवपरिवाराची विधिवत पूजा केली जाते मग आपण श्रावण सोमवारी केस धुतले पाहिजे का तर सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक भार वाटतो पैशाशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थिती खालावते म्हणून सोमवारी आणि विशेषतः श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी केस धुणे टाळले पाहिजे तसेच गुरुवारी देखील केस धुऊ नये त्यामुळे तुमचा कुंडली दोष निर्माण होतो ज्यांना धाकटा भाऊ आहे त्यांनी बुधवारी केस धुवू नये अन्यथा भाऊ कर्जबाजारी होतो असेही म्हणतात मग राहिला वार मंगळवार शुक्रवार आणि रविवार हे तिन्ही वार केस धुण्यासाठी योग्य मानले गेले आहेत रविवार सुट्टीचा दिवस म्हणून निवांत अंघुळ करत केसांवरून अंघुळ केली जाते तसेच मंगळवार आणि शुक्रवार देवी लक्ष्मीचे वार असल्याने या दिवशी केस धुतल्याने स्वच्छतापूर्वक देवी लक्ष्मीची पूजा केल्यास ती प्रसन्न देखील होते मग सोमवार बुधवार गुरुवार या दिवशी उपवास किंवा सण उत्सव असल्यास केस धुणे लाभदायी ठरते का तर नाही हे वार अमान्य ठरवल्यामुळे निमित्त कोणतेही असले तरी ते दिवस निषिद्धच मानले जातात अपवाद मासिक पाळीची शुद्धी म्हणून चौथा दिवस या वारी आला असता केस धुणे अनिवार्य ठरते मग तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही श्रावण सोमवारी केस धुतले तरी पण चालेल पण अन्यथा आपल्याला श्रावण सोमवारी केस हे धुवायचे नाही आता श्रावण सोमवारी उपवास कसा करावा तसेच उपवास सोडताना कोणते पदार्थ खावे याच्याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत पूर्वी तुम्ही ऑलराऊंडर या मराठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि कमेंटमध्ये ओम नम शिवाय हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका की जेणेकरून आपल्या कुटुंबावरती देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा राहील श्रावणातील सर्व सोमवारी पूर्ण दिवस आपण उपवास करायचा आहे तो दुसऱ्या दिवशी भोजन करून सोडायचा आहे मात्र जे आजारी अथवा अशक्त असतील त्यांनी रात्री भोजन करावे मग आपण श्रावण सोमवारी उपवास करणार असाल तरी पण आपल्याला रविवारी काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे रविवारी देखील आपण सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे मांसाहार हा तर चुकूनही करायचा नाही तसेच आपल्या जेवणामध्ये कांदा लसूण देखील नसावा कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडत असतो त्यामुळे रविवारी देखील आपल्याला संध्याकाळी तामसिक आहार करायचा नाही तसेच आपल्याला मांसाहार देखील चुकूनही करायचा नाही श्रावण सोमवारी आपण लवकरच उठायचं आहे अगदी तुम्ही ब्रह्ममुतावती उठलं तरी पण चालेल आपण आंघोळ करायची आहे स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आपण या दिवशी शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहे तुम्ही लाल रंगाचे किंवा सफेद रंगाचे वस्त्र परिधान करू शकता फक्त आपण काळा रंग हा चुकूनही घालायचा नाही आपण या दिवशी तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाची पूजा करायची आहे शिवलिंग नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील शिवलिंगाची पूजा करू शकता आपण एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे त्यावर ते पांढरा किंवा लाल कपडा हा टाकायचा आहे नंतर आता आपल्याला एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करून घेऊ शकता नंतर आपल्याला शिवलिंग घरामध्ये असेल तर शिवलिंगाची पूजा करायची आहे शिवलिंग नसेल तर तुमच्या घरामध्ये भगवान शिवशंकरांचा फोटो असेल तर फोटोची देखील पूजा करू शकता शिवलिंग असल्यास सोमवारी आपण त्यावरती दूध दही तूप मध साखर या पाच गोष्टी घालून पंचामृताचा अभिषेक करायचा आहे शक्य नसल्यास दूध पाण्याचा अभिषेक देखील तुम्ही करू शकता अगोदर शिवपिंड स्वच्छ करायचे आहे प्रत्यक्ष शिवपूजनाला आपण सुरुवात करायची आहे शिवपिंडीवरील अभिषेक पात्रात दूध पाणी ओतायचे आहे आणि त्यानंतर प्रत्यक्ष शिवलिंगावर आपण दूध पाण्याचा अभिषेक करायचा आहे दूध पाण्याचा अभिषेक करत असताना आपण शिवाय नमह या मंत्राचा जप करायचा आहे अभिषेक झाल्यावरती शिवलिंगाच्या वरील मुख्य भागावर आपण भस्म लावायचे आहे शिवलिंगावरती देखील आपण ते लावावे त्यानंतर आपल्याला शक्य असेल तेवढी धोत्र्याची किंवा पांढरी फुले व बेलपत्र शंकरांना अर्पण करायची आहे पूजा करत असताना आपण ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे पूजा करताना आपण चंदन देखील लावायचं आहे तसेच तीळ पांढरे तांदूळ तसेच साखर हे देखील अर्पण करायचे आहे तसेच धूप दिव्याने शिवलिंगाला आपण ओवाळायचे देखील आहे आणि शंकरांना मनोभावे नमस्कार करून शिवलिंगाच्या बाजूला कागदावर साखर ठेवायची आहे शक्य झाल्यास केळी किंवा पाच प्रकारची फळे देखील ठेवू शकता शिवपूजन झाल्यानंतर शंकराच्या पिंडीवरील नाग तर त्या नागाची देखील आपण पूजा करायची आहे आता या श्रावण सोमवारी आपल्याला जेवढी भगवान शिवशंकरांची सेवा करता येईल तर तेवढी सेवा करायची आहे आता या श्रावण सोमवारी मग तुम्ही शिवलीला मृत मधील वाद्या अध्याय देखील पठण करू शकता म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईल वरती लावून द्या श्रवण केला तरी पण चालेल तसेच भगवान शिवशंकरांचा ओम नम शिवाय हा मंत्र देखील आपण एकशे आठव्या आवर्जून म्हणू शकता किंवा अगदी महामृत्युंजय मंत्र जरी तुम्ही म्हटला तरी पण चालेल श्रावण सोमवार व्रत कथेचे आपण वाचन देखील करायचे आहे आणि शिव गौरीची आरती करून पूजा पूर्ण आहे या श्रावण सोमवारी आपण ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे तंबाखू किंवा अल्कोहोलचे सेवन करू नये गहू तांदूळ लसूण कांदा मांसारी पदार्थ याचे सेवन आपण चुकूनही करायचे नाही मोकळ्या वेळेमध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे आपन वाद विवाद नहीं। तसेच तो। तो तस नहीं तस आपन या दिवशी आपण कुणासोबतही वादविवाद किंवा भांडणतंटे करायचे नाही तसेच एखादा व्यक्ती वाईट असतो म्हणजे तो दुष्कृत्य करत असतो किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतो तर अशा व्यक्तीच्या संगतीत देखील आपण या दिवशी चुकूनही राहायचे नाही आपण जर अशा व्यक्तीच्या संगतीत राहिलो तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो त्यामुळे आपण या श्रावण सोमवारी आपल्या घरी जेवण करायचे आहे दुसऱ्याच्या इथे जेवण देखील करू नये आणि जर एका सोमवारी तुम्ही तुमच्या घरी पूजा केली तर पुढच्या सोमवारी देखील तुमच्या घरी पूजा करायची आहे श्रावण महिन्यामध्ये जे काही पाच सोमवार येतात आता यावेळेस चार सोमवार तर आपण आपल्या घरीच घरीच पूजा करायची आहे कथेनुसार जे सर्व सु व समृद्ध जीवन प्राप्त होते या काळात देवी पार्वतीने भगवान शिव यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी उपवास ठेवला होता असा विश्वास आहे की जर अविवाहित तरुणींनी श्रावण सोमवारी उपवास केला तर त्यांच्या अपेक्षेनुसार त्यांना वर मिळतो श्रावण हा अत्यंत पवित्र महिना आहे हा महिना भगवान शंकरांना प्रिय असलेला महिना आहे हे भक्त शिवशंकरांची अंतकरणापासून पूजा करतात त्यांच्या सर्व इच्छा शिवशंकर भोलेनाथ आपोआप पूर्ण करतात आता या श्रावण सोमवारी अगदी आपण सकाळी पूजा करू शकता किंवा अगदी तुम्ही प्रदोष काळामध्ये जरी पूजा केली सेवा केली तर ती तुमच्यासाठी अतिउत्तम ठरेल मग तुम्ही घरी पूजा करू शकता किंवा मंदिरात जाऊन देखील तुम्ही पूजा केली तरी पण चालेल जेव्हा आपण भगवान शिवशंकरांची पूजा करून होईल तेव्हा त्यानंतर तुम्ही जी काही इच्छा आहे जी काही मनोकामना आहे अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती देखील तुम्ही भगवान मुलेनाथांकडे मागायची आहे ती इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहे सोमवारचा उपवासा विशिष्ट मनोकामना पूर्तीसाठी अधिक फलदायी असल्याचे मानले जाते पूर्ण दिवस न बोलता मौन व्रत देखील केले जाते काही ठिकाणी सोमवारी जास्तीत जास्त शंकरांची सेवा शिवभक्तांनी करावी कारण सोमवारी तसेच श्रावण सोमवारी केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही ती सेवा फलद्रूप होते यामुळे आपण या दिवशी सेवा करायचीच आहे तर आता आपल्याला उपवास कसा सोडायचा आहे आपण उपवास सोडताना भगवान शिवशंकरांसमोर आपण तांदूळ अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे आता उपवास सोडताना आपल्याला काही पदार्थ हे ग्रहण करायचे आहे तर आपण उपवास सोडताना मुळ्याची भाजी ही बनवायची आहे मुळ्याची भाजी खाऊनच आपण उपवास हा सोडायचा आहे तसेच भाजीमध्ये मग तुम्ही शेपूची भाजी देखील बनवू शकता मग ही शेपूची भाजी बनवताना आपण त्यामध्ये कांदा लसूण न टाकता आपण ही भाजी बनवायची आहे तसेच उपवास सोडतानी आपण सात्विकाचं अन्न ग्रहण करायचं आहे यामध्ये हा हातच चुकूनही नसावा किंवा दुसऱ्या ज्या काही भाज्या आहेत की ज्या तामसिक आहारामध्ये मोडल्या जातात मग त्या भाज्या आपल्याला सेवन करायच्या नाही आपल्याला कांदा लसूण सेवन करायचा नाही तसेच वांग्याची भाजी देखील उपवास सोडताना आपण ग्रहण करायची नाही या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची तर या श्रावण सोमवारी एक विशिष्ट पदार्थ खाल्ला जातो की ज्यामुळे भगवान भुलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो तर आपल्याला थोडासा गुळ घ्यायचा आहे हा गुळ आपण शिवलिंगावरती देखील अर्पण करायचा आहे आणि हाच गुळ आपण प्रसाद म्हणून देखील ग्रहण करायचा आहे यामुळे भगवान मुलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्या आयुष्यामध्ये कधीही दुःख दारिद्र्य गरिबी ही येत नाही त्यानंतरचा दुसरा पदार्थ आहे तर ते म्हणजे द्राक्षे आता द्राक्षे तर आपल्याला सहसा मिळत नाही कारण की सीझन नाही त्यामुळे द्राक्षे सहज उपलब्ध होत नाही मग अशा वेळेस तुम्ही मनुके घ्यायचे आहे अगदी काळे मनुके घेतले तरी पण चालेल हे मनुके आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे आणि त्यातीलच काही मनुके आपण ग्रहण देखील करायचे आहे यामुळे माता पार्वतीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो व आपल्याला सौभाग्य प्राप्त होतं आपल्या मुलांची देखील प्रगती होते त्यामुळे तुम्ही गुळ व मनुके या दोन वस्तू तुम्ही श्रावण सोमवारी आवर्जून खायच्याच आहे अगदी तुम्ही उपवास करा किंवा नका करू पण या दिवशी या दोन वस्तू खायला विसरू नका तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ऑलराउंडर या चॅनेला लाईक करा सबस्क्राईब करा शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्यावरती देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद राहील धन्यवाद